याचा जर आपण जो थरारक असणारी भीतीवय असणारी परिस्थिती जर डोळ्यासमोर आणली तर खऱ्या अर्थाने कळेल की सावित्रीमाई या किती श्रेष्ठ होत्या. कारण की ज्या पद्धतीने आपली आई आपल्याला सातत्याने घडवण्यासाठी आपल्यावर अहोरात्र परिश्रम करत असते, आपला बाप आपला मुलगा शिकला पाहिजे, आपली मुलगी शिकली पाहिजे म्हणून दोनशे अडीचशे रुपये पाचशे रुपये महिन्यानं धक्क्यावर कामाला जातो, कोणाच्या लोकांच्या घरी काम करतो. मग जर आपल्या एक मुलगी शिकण्यासाठी आपले आई वडील एवढे परिश्रम करत असेल तर एवढा समाज शिकवावा, माझ्या अनेक पिढ्या बनाव्या म्हणून सावित्रीमाई आणि ज्योतिबांनी किती संघर्ष केला पाहिजे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. बंधूंनो, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सावित्रीबाई फुलेंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस ला झाला. आणि अनेकांनी सांगितलं की त्या बाजारामध्ये जिलेबी खात असताना एक मिशनरी गोरा गोंडा माणूस त्यांच्या समोर आला आणि त्यांच्या हातात बायबलचं पुस्तक दिलं. त्या काळी शिकण्याची मुभा नव्हती. त्या ठिकाणी मॅडमने सांगितलं चूल आणि मूल आली अशी परिस्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये त्या माऊलीने त्या पुस्तक हातात घेण्याचं धाडस केलं. ही सगळ्यात पहिली या व्यवस्थेला मारलेली चपराक होती. मग ते पुस्तक मला वाचता येत नाही. मग ती या ठिकाणी ज्या पुस्तकात काय लिहिलेले वाचण्याची जिद्द ज्या ठिकाणी निर्माण झाली ना, त्याच दिवशी ती सावित्री तुम्हा आम्हाची माऊली झालेली आहे. त्या काळी वयानं तीस वर्ष, पस्तीस वर्ष, पंचवीस वर्ष मोठ्या असलेल्या मुलांसोबत लग्न लावले होते. परंतु सावित्रीबाईंचे वडील हे पाटील होते, ते पुऱ्या गावाचा गाडा चालायचे. मग ज्या वेळेला सावित्रीबाई साडेआठ नऊ वर्षाच्या झाल्या तेव्हा त्यांच्या आईनं त्यांच्या वडिलाच्या मागे टुमणं लावलं की आता पुरी लग्नाचं वय झालं, तिचं लग्न लावू द्या. पण त्यांचे वडील सुद्धा एवढे परिवर्तनवादी विचाराचे की माझ्या मुलीचं लग्न त्याच माणसाची लावेल जो समाज कार्यासाठी आपल्याला वाहून घेत असेल. आणि मग त्या वेळेला जोडी जमली ती सावित्रीची आणि ज्योतिबांची. आणि त्या दोघी पती पत्नींना सोबत लढून शिकण्याची जिद्द निर्माण करून इथल्या पिढ्यांना शिकवावं, इथली मुलगी शिकवावी म्हणून त्यांनी शैक्षणिक क्रांतीला सुरुवात केली. आता चांगलं काम करायला किती अडथळे येतात हे तुम्हाला माहिती आहे, आहे का नाही? मग त्या वेळेला सुद्धा सावित्रीबाई फुलेंना, ज्योतिबा फुलेंना अनेक त्रास झाला. इथल्या कर्मठवादी वृत्ती लोकांनी त्यांना ह्या कामापासून दूर ढकलण्याचं काम केलं. तुमची मुलगी शिकली म्हणजेच आमचा धर्म वाटेल, इथली व्यवस्था वाटेल, म्हणून त्या काही कर्मठवादी लोक त्या सावित्रीबाईंना अर्थात त्या काळच्या महिलांना अबला समजले जायचे. मॅडमनं सांगितलं काय समजले जायचे? अबला समजले जायचे. का समजले जायचे अबला? की त्यांना माहिती होतं इथली मुलगी जर शिकली, इथली जर अबला शिकली आणि इथली अबला शिकून जर सबला झाली तर इथल्या व्यवस्थेचा तबला वाजवल्याशिवाय राहणार.
म्हणून त्या एकदा त्यांच्या ज्योतिबांच्या वडिलांकडे गोविंदरावांकडे गेले. अरे काय तुझं पोरगण, काय तुझी सून, काय या शूद्रांच्या गरिबांच्या लोकांना शिकण्यासाठी बाहेर निघालेत, आमचा धर्म वाटू लागलेत काय, असं बोलून तिथल्या त्या कर्मटवादी वृत्तीच्या लोकांनी गोविंदरावाची कानं भरली. गोविंदराव त्या काळचे फार श्रीमंत माणूस, दीडशे एकर जमीन असणारे एवढा श्रीमंत माणूस ज्योतिराव फुलेचे वडील होते. परंतु ज्योतिरावाच्या फुलांच्या वडिलांनी सांगितलं, ज्योती तुला जर असं लोकांची लेकरं शिकून धर्म बाटवायचा असेल तर घरात राहायचं नाही. असं ऐकून ज्योतिबांनी लगेच घरातून पाय काढला, पण एकट्यानं पाय काढला. आणि मग ज्योती जी सावित्रीबाई फुले आहेत ती म्हणाले की तुम्ही मला शिक्षणाची कास दिली, तुम्ही मला शिकण्यासाठी सांगितले आणि तुम्ही एकटेच घरातून बाहेर निघले. तर मग त्यावेळी ज्योतिराव म्हणाले की तुला माझ्यासोबत यायचं येऊ शकते, माझ्या या कार्यात येऊ शकते. आणि त्यावेळी दीडशे एकर जमिनीला लात मारून या पती पत्न्यांनी घर सोडून समाज क्रांतीसाठी, शैक्षणिक क्रांतीसाठी इथं काय केले, चालना दिली. तुम्हा आम्हाला या ठिकाणी शिक्षणासाठी अनेक परिश्रम घ्यावा लागले. असं करत असताना एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला ज्या वेळेला पुण्याच्या भिडेवाड्यात त्यांनी शाळा टाकली, तिथल्या व्यवस्थेनं ज्यावेळेला ते रस्त्यातून जायचे तर त्यांच्यावर दगड मारायचे, शेण मारायचे, उष्टी टाकायचे, घाण टाकायचे. आणि काय होत असताना असं अचानक दररोज हा प्रकार चालायचा. एक दिवस सावित्रीबाई घरी गेल्या आणि तापीने थमथम तापत होत्या, फणफणत होत्या. फणफणत असताना, तापत असताना ज्योतिबांनी विचारलं, साऊ काय झालं ग, का झोपली? त्यावेळेला सावित्रीबाई म्हणतात की मला तापीनं माझा काय तापत होता. त्यावेळेला ज्योतिराव म्हणतात, मी वैद्याला बोलू का? वैद्य म्हणजे कोण? डॉक्टर. वैद्याला बोलू का? त्यावेळेला सावित्रीबाई म्हणते, मला वैद्यानं फरक पडणार नाही, माझी ताप घालायची असेल तर मला एक लुगडं घेऊन ये. काय म्हणाले? ज्योतिरावाला प्रश्न पडला, माझे पैसे पोरांना शिकवण्यासाठी, कपडे लत्ते लुगडं लुगडं घेण्यासाठी नाही. परंतु कालांतराने विचार केला आणि त्यांना पुन्हा वाटलं, साऊ जर रिकामी पैसे आणि रिकामी लुगडं घेणार नाही, याच्या पाठीमागं काय मोठं कारण असलं पाहिजे. मग ज्योतिबांनी सावित्रीबाईला नवीन लुगडं घेऊन दिलं. आणि त्यावेळेला ते शाळेत जात असताना तिथल्या लोकांना त्यांनी विचारलं, तिथली जी सोबत असते त्या फातिमा शेख असेल त्यांना यांना विचारलं आणि लुगडं घेण्याचं कारण कळालं की सावित्रीबाई फुले ज्यावेळेला रस्त्याहून जायच्या तर इथले कर्मठ वृत्तीचे लोक त्यांच्यावर दगड, शेण, विष्ठा फेकायचे, तर ते लुगडं खराब व्हायचं तर सावित्रीबाई ते धुवायच्या, तेच ओलं लुगडं अंगावर घालून शिकवायच्या आणि ओलं असलेल्या लुगड्यामुळे शरीराला काय चढायचा, ताप चढायचा. नवीन लुगडं घेतल्यामुळे जाताना झालेलं लुगडं काय करायचं, शाळेत गेल्यावर ते उतरून ठेवायच्या, पुन्हा आंघोळ करून ते नवीन लुगडं अंगावर चढवून मुलांना शिकवायच्या आणि तो ताप त्या लुगडं घेतल्यातून काय झाला, बरा झाला. आणि त्याच लुगड्याच्या पुण्याईने आज तुम्ही चांगल्या ड्रेसमध्ये, चांगल्या युनिफॉर्म मध्ये सावित्रीबाईच्या पुण्याईने आज वर्गात शिकताय.
ही झाली सावित्रीबाईंची कमाल, ही झाली सावित्रीबाईंची पुण्याई. मग त्या पुण्याईने आज आपण जगतोय. आपल्यावरही काय जबाबदारी आहे आपण कळलं पाहिजे. मी सुरुवातीला सांगितले, तुम्ही आम्ही सगळे मध्यमवर्गीयांची लेकरं आहोत. आपला बाप कुठं मोलमजुरी करतो, आपली माई कुणाच्या घरी भांडे घासते, आपली माई कुणाच्या घरी कपडे धुते धुते धुनी धुते. अनेकांच्या घरी असा प्रसंग बघतोय. मग हे आपण लहानपणी पाहत असताना आपल्यावर काही जबाबदारी नाही का परिस्थिती बदलण्याची? अरे माझ्यासारख्याच्या जर आणि तुमच्याही सारख्याच्या असेल, ज्यावेळेला आम्ही लहान होतो आमची आई आई आम्हाला घडवायची तर आमचा.